Good evening विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत न्यू अपडेट, जे मीरा भाईंदर महानगरपालिके संदर्भात जाहिरात प्रसिद्ध झाली होती वेगवेगळ्या महानगर वेगवेगळ्या जागेकरिता, त्याची एक्झाम पुढच्या महिन्यामध्ये नऊ आणि दहा ऑक्टोबर रोजी होणार आहे. याकरिता प्रवेशपत्र, तुमचे जे हॉल तिकीट आहेत, ऍडमिट कार्ड आहेत, उपलब्ध झालेले आहेत, सर्वांनी डाउनलोड केले असतील, प्रिंट काढून घेतली असेल. तर आता परीक्षा जवळ आहे, आठ दिवसावरती परीक्षा आलेल्या आहे. त्याकरिता तुम्हाला परीक्षेला जाण्यापूर्वी तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट कॅरी करायचे आहेत, तुम्हाला सोबत न्यायचे आहेत, त्याकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कोणतीही घाई गडबड करायची नाहीये. कोणते कागदपत्र तुम्ही सोबत नेणे गरजेचं आहे, तर बघायचं आहे शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, सुरुवातीला सबस्क्राईब करून ठेवायचे चॅनलला. आणि बघा, आता डबल अकॅडमीमध्ये दसऱ्यानिमित्त खास ऑफर आहे. ठाणे महानगरपालिका असेल किंवा मीरा भाईंदर करिता असेल किंवा वेगळ्या महानगर आगामी महानगरपालिका भरतीकरिता तांत्रिक विषयासहित आपण बॅच देत आहोत, ज्याच्यामध्ये A N M, G N M, sanitary inspector, M P W, औषध निर्माता अधिकारी, फायरमॅन यापैकी कोणतीही तुम्ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. त्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. आता आपला जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी कोणती इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट आहे तुम्हाला सोबत घेऊन जावी लागणार आहे. त्यामध्ये फर्स्ट आहे तुमचं प्रवेशपत्र, हॉल तिकीट, तुमचा ऍडमिट कार्ड. ओके, हे मी म्हणेल की तुमची एक्झाम आहे टीसीएस कंपनी मार्फत, परंतु ज्या ठिकाणी ब्लॅक अँड व्हाईट एक साधी झेरॉक्स काढण्याकरिता पाच रुपये लागतात, तर कलर प्रिंट काढण्याकरिता तुम्हाला दहा रुपये लागतात. कलर प्रिंट घेऊन जा, तुमचा फोटो ज्या आहे तो तुम्हाला ओळखू येणार आहे, समोरच्या व्यक्तीला स्कॅन करणार आहेत ते. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, तुमचा अद्यावत म्हणजे तुम्ही आहात खूप लहानपणचा नको, ओळखू आला पाहिजे असा. ओके, सध्याचा पासपोर्ट साईज फोटो एक लावायचा आणि एक सोबत घेऊन जायचं, दोन न्यायचे आहेत. लागला तर द्या, नाही लागला तर घरी घेऊन यायचा आहे खिशामध्ये टाकून. ओके, त्यानंतर आधार कार्ड, वोटिंग कार्ड चालेल, लायसन्स चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, कोणतंही एक प्रूफ. ओके, पॅन कार्ड चालेल, कोणी म्हणत असेल पॅन कार्ड चालेल का? ओके, जे तुमच्याकडे आहे, पण मी म्हणेल बेटर आधार कार्ड आहे तर आधार कार्डच न्या. स्कॅन केलं जातं तुमचं माहिती, थंब द्यावा लागतो आपल्याला त्या ठिकाणी, तर आधार कार्डच घेऊन जा. त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट. बघा, आता बऱ्याच ज्या महिला भगिनी आहेत त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांच्या नावामध्ये बदल होतो, म्हणजे वडिलांच्या नावा नावाऐवजी त्यांच्या मिस्टरांचं नाव लावलं जातं. तर नावामध्ये जर बदल होत असेल आपल्याला तर गॅजेट, मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे, ते सोबत घेऊन जायचं आहे, त्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. आणि न्यू दिला तर एक पेन, बाकी पाच डॉक्युमेंटच्या व्यतिरिक्त मी जे सांगितलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त एकही कागदपत्र किंवा कोणतंही डॉक्युमेंट सोबत नेणे गरजेचं नाहीये. जी तुमची एक्झाम आहे दोनच दिवस चालणार आहे, टीसीएस कंपनी मार्फत नऊ आणि दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पुढच्या याच महिन्यामध्ये आहे. आता येणारा जो महिना आहे टीसीएस कंपनी मार्फत वेगवेगळ्या तीन शिफ्ट मध्ये एक्झाम आहे. तर याचे आपण मॅरेथॉन लेक्चर स्टार्ट करत आहोत, तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत. हे सगळं डेमो पेपर घेतला जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला पेपरचा पॅटर्न कसा आहे, पेपरला अगोदर जाण्यापूर्वी नेमकं कसा पेपर सॉल्व्ह करायचा आहे, प्रेशर कसा हँडल करायचा आहे, दुविधा मनस्थिती झाल्यानंतर दोन ऑप्शन स्किप होत आहेत, दोन ऑप्शन मध्ये जर जम्बलिंग होत असेल तर कसा तुम्ही त्या टॅगल करायचा आहे क्वेश्चन, या सगळ्या गोष्टी आपण या लेक्चरच्या माध्यमामधून तुमच्या तुम्हाला सांगणार आहोत. आणि माझी सर्वांना एक विनंती राहील, तुम्ही अभ्यास केलेला आहे, खूप दिवस झाले अभ्यास करताय, आता शेवटचा परीक्षा आहे हे समजूनच एकदम टेन्शन फ्री पेपरला जा. मोबाईल, अंगठी, सोनं बिनं घाला, कानातलं, हातात, आपल्या गळ्यातलं असेल, हातातलं असेल, घरी काढून ठेवायचं आहे. आपला महागडा मोबाईल असेल तो पण घरी ठेवायचा आहे. फक्त आपण जे मी डॉक्युमेंट सांगितले तेवढे घेऊन एक्झामला प्रवेश द्यायचा आहे, प्रवेश घ्यायचा आहे एक्झाम हॉलमध्ये आणि अगदी निवांतपणे देवाचं नामस्मरण करायचं आहे आणि एक्झामला अगदी फ्रेश माइंडने आणि चांगल्या प्रकारे पेपर तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे, जेणेकरून तुम्ही आतापर्यंत जी मेहनत घेतलेली आहे त्याचं कुठेतरी तुम्हाला या परीक्षेच्या माध्यमामधनं सरकारी नोकरीकरिता फळ मिळणार आहे. ओके, आणि कोणताही टेन्शन न घेता तो पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आता बघा, निगेटिव्ह मार्किंग नसल्या कारणाने तुम्हाला आउट ऑफ क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचे एक चान्स मिळालेला आहे, संधी असणार आहे. तर ऐंशीच प्रश्न येत आहेत किंवा मला पंच्याऐंशी येत आहेत, सत्तरच माझे येत आहेत, तर तुमच्याकडे जो वेळ आहे त्या वेळेमध्ये राहिलेले प्रश्न विचार करून सोडवायचे आहेत. असंच नाही की ए पासून चालू केलेला आहे, ए केलेला आहे, कुठं बी ला बी ऑप्शन क्लिक केलंय, कुठं सी केलंय, असं न करता थोडा तुमचा अभ्यास आतापर्यंत तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष झाले किंवा सहा महिने झाले अभ्यास करताय, कुठं ना कुठं तरी त्या प्रश्नांच्या उत्तराची लिंक लागत असते बघा. तर प्रश्न असा स्किप करू नका, अगदी विचारपूर्वक त्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि जे प्रश्न अवघड वाटतायत ते नंतर सोडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या ठिकाणी ग्रुप लेवल टायमर आहे. एकदा तुमचा टाइम निघून गेल्यानंतर परत तो टाइम तुमचा तो सेक्शन ओपन होणार नाही, तो फिनिश होत असतो. नवीन section B, section C, section D असणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. सांगितल्याप्रमाणे एवढे डॉक्युमेंट सोबत घेऊन जा आणि एक्झामला अगदी फ्रेश माइंडने सांगितल्याप्रमाणे काय न्यायचं आणि काय न्यायचं नाही ते पण लक्षात ठेवायचं आहे. त्यासोबत तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आता ज्यांनी सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली त्याकरिता फॉर्म भरला असाल, परंतु तुम्हाला अभ्यास सुरू केला आहे परंतु माहिती नाही नेमकं कसा अभ्यास करायचा आहे, कसे कोणते विषय आहेत, कोणते पुस्तक रेफर करायचे आहेत, किंवा तुम्हाला वाटत आहे की लेक्चर म्हणजे लाईव्ह लेक्चर करणं गरजेचं आहे, किंवा जर वेळ नसेल तर रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये, तर आपली ही ऑनलाईन बॅच प्रत्येक पदाकरिता चालू आहे. जे टेक्निकल पोस्ट आहेत, A N M, J N M, M P W, S I, तर ही ऑफर आहे सध्या तांत तांत्रिक विषयासहित कोणतीही बॅच तुम्हाला अडीच हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी राहणार आहे. म्हणजे आगामी ज्या महानगरपालिका जाहिराती येणार आहे त्या ठिकाणी सुद्धा या पदाचा या सॉरी पदाचा नाही बॅचचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे चॅनलला जर नवीन असाल तर. ठीक आहे, thank you.